हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ संध्याकाळ. संध्याकाळची वेळ मस्तपैकी झाली. आकाशात चांदण्या तुम्हाला दिसत नसतील, लाईट लावली. आणि ठेव आता बाळा पाणी थोडं वत. हां नाही ह्याचं वत आता पॅकच करून तिकडं नेऊन ठेव. आमचं नियोजन गोजूबावीला जायचं होतं पण आम्हाला उशीर झाला आणि आमच्या ज्ञानेश्वरीचा कार्यक्रम असल्यामुळं सगळ्याच रहित झालं, नाही तर जायचं होतं.
मग कधी सोमवारी जायचं का?
होय गाडीत तिला म्हणलं अंडी सोल मस्तपैकी छान
रविवार दुपारनं.
मग कधी?
अशी भाजी करू. आता बघू, आता ते नको सांगू, ती ठेव गाडीत नीट आणि गाडी तिकडे नेऊन लावू.
रविवार दुपारनं. रविवारी दुपारनं जाऊ.
नाही म्हणजे सरांना सांगून सुट्टी घ्या ग.
कसं तिने 26 जानेवारीला डान्स, भाषण, नाटक लय काय काय घेतले आहे ना.
एक तर मला डान्स करायला आवडतं.
हां, आणि अंड्याची भाजी मला करायची पण मला जायचे धार काढाय. तिला म्हणलं सोल नको येऊ तू, सगळ्यांनी हाती करा इकडे तिकडे लावायला.
थांब इथून अंडी जातो मग.
आणि हो का हिथं कुठे येऊन बसली या, तिथं वाढू झालं मागं हिंडती ती.
काय जेवायचंय?
दुधू मग तो पळाली कुत्र.
भूक लागली.
कोथमीर
आणली होय.
आणली की कालवणाला म्हणलं न्यावा.
आणि तसली कसली आणली शिपूट? चांगली चांगली किती गावली?
चांगली कुठे आहे? उद्याच्याला एक रानात बघ. हा घरनं हलाय नको म्हणता.
आणि येऊन द्या म्हणलं तर कपाळाला.
काय असं केलं करतोय.
अगं माझं काम आहे, तू चल जाऊन बघ म्हणजे कळेल.
मम्मी आता मी म्हणलं मी येते तर मा येऊन दिलं नाही.
जोडाजोडी. अरे असंच आहे तुझं, येऊ द्या म्हणायचं ना, घरीच बसती दारांना आपदत. हा
बरी तोय दोन दावी दुईकड,
काय
दोन दावी दुईकड
असा ना ती दावी काय त्याला होत या. रेशमा तुझं काय?
काय नाही, मला जायचे धार काढाय, कालवण करायचं, त्यांनाच खायचंय म्हणल्यावर आता काय करता.
पोरांना लावलं होय काम, असू दे. बर बर. आणि तू तुला उपास शुक्रवार आज धरला होय.
हो मला हाय उपास. हो.
बर असू
वाटते ती की संध्याकाळी.
सोडतेत का मग? काय असू द्या.
अजून
चला डोळ्याचं बघा हे असं झालंय.
मम्मी म्हणते का जा, मम्मी म्हणते जा का बरं.
सारखे अवघड अवघड अवघड.
आणि तुम्ही असं का अंधार धरताय व्हिडिओ मध्ये? खाली तरी बसा नाहीतर उभा तरी राहा.
मला पाणी पिऊन दे जरा.
हा आणि काय म्हणता मग? मला जायचंय धार काढाय, परत माघारी यायचंय धार काढून. आणि त्या आत्याच्या भाकरी होत्याल तर मग कवा भाजी करायची?
मार
बर कर म्हणजे जीवन जातो. अयो अगं म्हणलो पण वाटतं खावावं दोन घास.
आता मगाशी म्हणलं नाही जेवणार,
जेवा की बाया, जेवायसाठीच चाललंय.
मग
गोट्या कवा यायचा आहे?
45
त्यांचं झाल्यावर येतेलच की.
हा मला जाय
म्हणजे जास्त दिवस
45 दिवसांनी.
हिंडाय का होणार नाही इकडे.
बरं झालं तेवढं म्हणला तरी. कवा म्हणला का पोरग गेलंय की येईना?
पण ते सांगून गेलाय 1.5 महिना यायचो नाही, मग मधीच बसायचं होय तुम्हाला उकाळ्या पाकाळ्या काढीत.
अहो पण मी विचारलंच नाही ना, तुम्हीच
गेलं.
अगं तू करीत असशील फोन, तुझं काय काम आहे.
सांगताय. पण मी काय
पण
तुम्ही किती बरं केला
तुम्हाला फोन
कोण्या मी नाही करीत फोन, माणूस डिस्टर्ब होत ते व्हिडिओ काढताना.
लेकाला? का बरं होतं ना?
हा
म्हणजे
म्हणजे तेवढं पण माहिती आहे.
एकदा तरी फोन करायचा असतो.
मोबाईल 16,000चा खिशात वागावताय, फोन का
करायचाच नसतो. रोज रोज दिसतंय आणि काय फोन करायचा, नाही दिसल्यावर केला असता.
म्हणजे असं बोलतात आणि मलाच आणि कसं कसं पाचकं बोलतात.
होय.
चला बरं, मी येते धार काढून, तवर बसा म्हणजे भाजी करायला.
हम्म. बसतो या.
झाल्या कुत्र्यांना करावं लागतं की, कुत्री मांजरं कुठं सोडता आपले,
नाही त्यांना करते की ना.
त्यांना करा की दोन. सकाळची तर लसण, सकाळच्या नाहीत भाकरी, एक नेहरूच्या डब्यात आलेली आहे तेवढीच या. आज नाही
भाकरीच लय केल्या नव्हत्या. अण्णा डबा नाही सुद्धा नाही गेला गावाचा आज.
आणलं आणलं बाहेरच ठेवलं होतं. मी तिकडून झालट करून आल्यावर मी परत घरात आणलं.
होय.
मसाला नाही टाकत.
काळ्या पिशवीत होत.
काय म्हणतोय?
काळ्या पिशवीत होत.
हा, तुम्ही म्हणता काय चाललंय, धार काढून आली मस्त, आता अंड्याची भाजी करती, भूक लागली सगळ्यांना. पाठदिशीने ती अंडी उकडायला हे घातली ना, त्याच्यामुळे उशीर झाला वाईस.
अण्णांनी खाली की मगाशी बापून दोघांनी.
त्यांनी मागाशी दोघांनी खाल्ल्या होत्या पोळ्या करून, पण आता त्यांना आता जेवाय नको आहे. ते म्हणले असताना एकदा जेवलं म्हणजे आपलं बिनकाळजी, मला बिनकाळजी होतं.
मग काय
सगळी भांडी ही व्यवस्थित घासून ही ठेवली म्हणजे बरं असतं, नाहीतर कसं सकाळ कुठं बसायचं ती भांडी चिवडीत मला लई राग येत होती सकाळ भांडी घासायची म्हणल्यावर.
मला अजून माझं कालवण व्हायचं या.
अजून लय काम आहे, अजून आत्याचं भाजी व्हायची या. थोडा मसाला घ्यावाच लागेल, व्हायचं कमीच पडन हाय ना वाते.
माझं बघ बाय तुमच्या ह्याच्या नेने माझी भाकर कशी काय मोडली मसाल्याच्या राड्यात.
काय झालं
मोडली होय मग.
आता? मोडू द्या, करा परत.
काय
मसाला राहिला वर.
तुझ्याकडे गेली बघायला.
वर चाललंय बाजरीच्या भाकरी, अंड्याची भाजी मस्तपैकी. कुणाकुणाला आवडते सगळ्यांनी कमेंट करून सांगा. कोण कोण ज्वारीची पण भाकरी खातं.
आता मला ज्वारीचीच लय आवडते, पण आता कुठली आणा ज्वारी.
ह्या वर्षी नाही ज्वारी केली, गेल्या वर्षी केली होती. आता काय
माझं तर काही नाही, मला तिन्ही भाकरी आवडतात.
आमच्या आणि आमच्यात कुणाचंच काय नसतं, कुणी कसं भाकरी चपाती कसं चालतं असतं.
पण का नाही, मोकळी भाजीभर चपाती छान लागते आणि पातळ भाजीभर भाकरी छान लागते.
हो तेवढं आहे बाई, तुझ्या पप्पाचं तसंच असतं गारानं.
आता उद्याच्याला
जाऊ करायच्या चपात्या सकाळ आता
ही मोकळी भाजी म्हणलं की भाकरी करतात.
आणि खीर करायची बाई, खीर.
आणि मस्तपैकी खीर करायची सकाळ आता, म्हणून आज दूध लय ठेवलंय मी भोगलं
का का तुम्हाला शाळा असल्या जमत नाही का र?
अगं शाळेत कुठं खीर नेती का गाके, तुझं एक वेगळंच गाणं असतं बघ.
शाळेत उलट खीर नाही इतकी असते, मला आवडती.
तिथं धर पुढं.
हा.
आम्ही दिसतोय का त्या व्हिडिओ मध्ये? नाही तर आम्हाला करायची काळ वेंद्र नाही ना.
नाही का.
कुत्र्यांच्या भाकरी.
अशा प्रकारे चालले बघा आमच्या अंड्याची भाजी. हो का, अशी मस्त केल्यात उकडून ज्ञानेश्वरीने अण्णाने सोडली.
ही मध्ये चालतं मी चाकी चाललेली.
आणि बापूंला जायचंय कुठं?
तू मोजून पाच चुलली असते ना भाऊ.
बापूंला पण जेवायचंय म्हणून म्हटलं आधी पटकीने कढाई घालाव.
मला तर लय भूकच नाही, मागाशी अंड्याची पोळी खाल्ली ती.
तू मग तू जेवू नको.
आहे का देवा परमेश्वरा, लय अवघड आहे.
सांगा यार, तू माझी दीडच भाकरी कर.
बऱ्याच जणांनी सांगितलंय ज्ञानेश्वरीला वाशात खायला देत जाऊ नका. ज्ञानू तू काय खाऊ नको.
का?
हम्म.
अरे मी कोणाचं काय मी चुकी
तुझं नावच ज्ञानेश्वरी आणि वाशात खाती.
नाव ठेवलंय.
बघ की मम्मी मागाशी पण हाणून गेलतो.
होय अगं, नाव ज्ञानी, नाव ज्ञानून काय खाती वशात.
होय. रोज ज्ञानू ज्ञानू ज्ञानेश्वरी ज्ञानू ज्ञानेश्वरी.
खरं त्याला माळ घालाय पाहिजे. आज पंढरपूरला नाही माळच घालाय.
घालते बाबा तिला नीती वडीत वडीत एक दिवशी.
तिच्या पप्पाला विचार आधी.
ए नाही बाबा, मी नाही माळ घालणार.
होय, तिच्या पप्पाला विचार आधी.
नाव उघड ठेवलं तुझं ज्ञानू अगं.
माझ्या एका मित्राने घातली की माळ.
कोण?
अण्णा.
समर्थ.
काय अण्णा, माझा अण्णाच माळ घालणार आहे जमावाई.
जा आजी तर दुसरंच काहीतरी म्हणते.
हो.
मी तुला माहित होतं का समर्थने माळ घातली असेल?
अण्णा.
वाटतं का?
ती हे कर.
मला ज्ञानूनी माळ घातलेली पण माहिती नाही अजून.
अण्णा आजीला सरपण पुढे येऊन काम बघवाईच. असू द्या सगळ्यांना बाय, गुड नाईट, शुभरात्री.
मम्मी तू तिला म्हणली त्यांना म्हणायचं ठेवून.
सगळ्यांनी या जेवण करायला. आता चालली भाजी. बरं असू दे गेला.